श्रावणातील बुधवारी करा हे उपाय. श्रावण महिना खूप पवित्र मानला जातो, त्यामुळे दिवसभर शिव मंदिरांमध्ये जलाभिषेक करणाऱ्या भक्तांच्या रांगा असतात. उद्या श्रावण महिन्याचा पहिला बुधवार आहे, जो खूप महत्त्वाचा मानला जातो. श्रावण महिन्याचा पहिला बुधवार खूप फायदेशीर ठरू शकतो. असो शास्त्रानुसार बुधवार हा गणपतीला समर्पित मानला जातो. श्रावण महिना असल्याने ह्या दिवशी भगवान शिवशंकर आणि गणेशांची पूजा केली जाईल. जर तुम्ही ह्या दिवशी गणपतीची पूजा केली तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. यासोबतच कुंडलीतील बुध ग्रह खूप बलवान होतो. ज्योतिषशास्त्रात असे मानले जाते की श्रावण बुधवारी विशेष उपाय करावेत. हिंदू धर्मात श्रावण महिन्यातील पहिल्या बुधवारचे खूप महत्त्व आहे. जर तुम्ही पहिल्या बुधवारी भगवान shiv यांना उसाच्या रसाने अभिषेक केला तर तुम्हाला त्रासांपासून मुक्तता मिळू शकते. ह्या उपायाचा अवलंब केल्याने आर्थिक समस्या दूर होतील. याशिवाय तुम्हाला व्यवसायातील अपेक्षित प्रगती मिळेल. बुधवारी कच्च्या गाईच्या दुधात शमीची पाने मिसळून देवांचे देव भगवान shiv यांना अभिषेक केल्याने कुंडलीतील बुध ग्रह बलवान होतो. जर तुम्हाला महादेवाला प्रसन्न करायचे असेल तर श्रावण महिन्याच्या पहिल्या बुधवारी तुम्हाला भगवान shiv यांना गंगाजलाने अभिषेक करावा लागेल. हा उपाय केल्याने भक-, भक्तांवर भगवान शिवांच्या आशीर्वादाचा वर्षाव होतात. तसेच त्यांची कृपा भक्तांची प्रत्येक इच्छा पूर्ण करते. जर तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण करायची असेल तर बुधवारी भगवान shiv यांना कच्च्या दुधाने अभिषेक करा. बुधवारी गणपतीला शमीची पाने अर्पण करा, अत्यंत शुभ मानले जाते. शमी वृक्ष हे भगवान shiv यांचे आवडते झाड आहे आणि भगवान गणेश देखील त्याच पानांनी प्रसन्न होतात. शमीची पाने अर्पण केल्याने जीवनातील अडथळे आणि दारिद्र्य दूर होते अशी धार्मिक श्रद्धा आहे. दुर्वा ही गणेशाला खूप प्रिय आहे. बुधवारी दुर्वा गवताच्या एकवीस गट्ट्या बनवा आणि त्या अर्पण करा. स्कंद पुराणात असे म्हटले आहे की ह्या उपायाने आजारांपासून मुक्तता मिळते, कर्जातून मुक्तता मिळते आणि कौटुंबिक आनंद वाढतो. दुर्वाचे ताजेपणा आणि त्रि त्रिपाकळी स्वरूप विशेषतः फलदायी मानले जाते. श्रावण महिन्यातील बुधवार हा shiv आणि गणेश दोघांच्याही पूजेसाठी खास असतो. या दिवशी केलेले उपाय तुमचे सर्व अडथळे दूर करतात आणि तुमच्या जीवनात आनंद आणि समृद्धी आणतात. बुधवारी गरजूंना दान नक्की करा, हे कार करणे शुभ आहे. जर तुम्ही आरोग्याच्या समस्या किंवा आर्थिक अडचणींनी त्रस्त असाल तर श्रावणातील बुधवारी एक सोपा पण प्रभावी उपाय करून पहा. सकाळी लवकर उठा, आंघोळ करा आणि स्वच्छ कपडे घाला. त्यानंतर जवळच्या shiv मंदिरात जा आणि शिवलिंगाला एकशे आठ मूग अर्पण करा. अर्पण करताना ओम नमः शिवायचा एकशे आठ वेळा जप करा.
शिवपुराणात ह्या उपायाचा उल्लेख आहे. त्यामुळे शरीरातील आजार दूर होतात आणि आर्थिक स्थिती देखील सुधारते. बुधवारी गणेश चालिसांचे पठण केल्याने घरात सुख शांती राहते आणि कामात यश मिळते. चालिसा पठण केल्याने मानसिक एकाग्रता वाढते आणि नकारात्मकतेपासून रक्षण होते. पूजा करताना संपूर्ण सुपारी गणपतीला अर्पण करावी. हे समाधान विशेषतः व्याव व्यावसायिक आणि कार्यरत व्यावसायिकांसाठी फायदेशीर आहे. सुपारी हे गणपतीचे प्रतीक मानले जाते आणि ते शुभ कार्यात यश आणते. बुधवारी हिरवे कपडे परिधान केल्याने बुध ग्रह आणि भगवान गणेश दोघेही प्रसन्न होतात. या उपायामुळे मानसिक शांती आणि विवेक वाढतो. हिरवा रंग सौम्यता आणि संतुलनाचे प्रतीक आहे. गाईला हिरवा चारा किंवा हिरवे गवत खाऊ घातल्याने पुण्य प्राप्त होते. ही सेवा आणि दानाचे पुण्य मिळते, ज्यामुळे भगवान गणेशाचे आशीर्वाद मिळतात. ओम गणगणपते नमः ह्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. हा बीजमंत्र अत्यंत प्रभावी आहे आणि इच्छा पूर्ण करण्याचे माध्यम बनतो. या मंत्राचा नियमित जप केल्याने बुद्धी तीक्ष्ण होते आणि निर्णय घेण्याची क्षमता सुधारते. हिंदू धर्मात श्रावण महिना खूप पवित्र मानला जातो. असे मानले जाते की हा संपूर्ण महिना भगवान shiv यांना समर्पित आहे. या काळात भक्त नियमितपणे शिवांची पूजा, उपवास आणि प्रार्थना करतात. या महिन्यात येणारा प्रत्येक दिवस देखील खूप महत्त्वाचा मानला जातो. आठवड्याच्या प्रत्येक दिवशी कोणत्या ना कोणत्या देवतेची विशेष पूजा केली जाते. बुधवार हा गणपतीला समर्पित आहे. श्रावण बुधवारी फक्त गणपतीची पूजा करण्यापुरते मर्यादित राहू नका. त्या दिवशी गरजू व्यक्तीला सव्वा किलो मूग डाळ दान करा. हे खूप शुभ मानले जाते. असे केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात आणि यशाचे नवीन मार्ग उघडतात. ह्या दिवशी अडीचशे ग्रॅम मूग डाळ वाहत्या पाण्यात टाकणे हे देखील फायदेशीर आहे. बुधवारी गाईला चारा देणे खूप शुभ मानले जाते, म्हणून त्या दिवशी गाईला पालक खायला घालण्याचा प्रयत्न करा. जर पालक शक्य नसेल तर हिरवा चारा देखील काम करतो. ही उपाय केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा वाढते, त्याचप्रमाणे ते घरात आनंद आणि शांती आणण्यास मदत करते. बुधवारी सकाळी लवकर उठा, आंघोळ करा आणि स्वच्छ कपडे घाला. यानंतर भगवान गणेशाची योग्य प्रकारे पूजा करा आणि त्यांना फुले अर्पण करा. या उपायाने तुम्हाला केवळ देवतांचे आशीर्वाद मिळत नाही तर मन स्थिर होते आणि एकाग्रता देखील वाढते. जर घरात सतत आर्थिक टंचाई असेल तर बुधवारी गरजू व्यक्तीला हिरवे कपडे दान करा. ही दान खूप शुभ मानले जाते. ह्या उपायाचा अवलंब केल्याने आर्थिक समस्या दूर होतात आणि आर्थिक स्थितीही लक्षणीय सुधारणा होते.
बुद्धिमत्ता आणि एकाग्रता वाढण्याचे मार्ग. ह्यासाठी बुधवारी लवकर उठा, आंघोळ करा आणि स्वच्छ कपडे घाला. यानंतर विधीनुसार गणपतीची पूजा करा आणि त्यांना ताजी अपराजिताची फुले अर्पण करा. तसेच ही फुले भगवान शिवांना अर्पण करा. हा उपाय केल्याने व्यक्तीला भगवान गणेश आणि भोलेनाथ यांचे आशीर्वाद मिळू शकतात. या व्यतिरिक्त बुद्धिमत्ता आणि एकाग्रता देखील वाढते. बुधवारी केलेला हा उपाय तुमच्या जीवनातील दुःख दूर करू शकतो. पैशाशी संबंधित समस्या सोडवण्यासाठी उपाय. बुधवारी एखाद्या तृतीयपंथी व्यक्तीला हिरव्या बांगड्या आणि हिरव्या रंगाचे कपडे दान करावेत. असे केल्याने व्यक्तीच्या जीवनातून दुर्दैव दूर होऊ शकते. त्याचवेळी जर एखाद्या तृतीयपंथीने तुम्हाला नाणे दिले तर तुम्ही ते तुमच्या तिजोरीत किंवा तुमचे पैसे ठेवलेल्या ठिकाणी ठेवा. या उपायाचा अवलंब केल्याने तुम्हाला पैशाशी संबंधित समस्यांपासून मुक्तता मिळू शकते आणि घराची आर्थिक स्थितीही मजबूत होऊ शकते. बुध ग्रहाचे नकारात्मक प्रभाव दूर करण्यासाठी श्रावण महिन्यात येणारा बुधवार सर्वोत्तम मानला जातो. ह्या दिवशी गणपतीला गवत अर्पण करा आणि त्यांना गूळ आणि धने अर्पण करा. या दिवशी मोदक किंवा लाडू अर्पण करणे देखील चांगले मानले जाते. या महिन्यात बुधवारी शमीचे रोप लावावे. असे मानले जाते की भगवान गणेशाला शमी वनस्पती खूप आवडते. ह्या दिवशी शमीचे रोप लावल्याने घरात धन आणि अन्नाची कमतरता भासत नाही. जर कोणतेही काम बराच काळ प्रलंबित असेल किंवा तुमचे काम वारंवार व्यत्यय येत असेल तर ते पूर्ण करण्यासाठी बुधवारी खिशात हिरवा रुमाल ठेवा आणि बडीशेप खाऊन घराबाहेर पडा. यामुळे तुमचे सर्व प्रलंबित काम पूर्ण होईल. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम.